श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत.
स्वामी भक्त हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कालभैरवाची उपासना का करावी आणि ती उपासना केल्याने काय होते हे पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही या चॅनेलला नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल बटन नक्की दाबा, जेणेकरून असे माहितीपूर्ण व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळतील.
चला तर सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला.
तेजोनिधी सद्गुरू परमपूज्य मोरेदादा यांनी गेल्या चाळीस वर्षात श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रांमार्फत मराठमोळ्या खेड्यातील व शहरातील हजारो पुरुष व स्त्रियांसाठी कालभैरवाची सेवा घडवून त्यांच्या पाठीमागे कालभैरवाचे कवच निर्माण करून त्यांच्या आयुष्याचे सोने केले आहे.
त्यांनी या कालभैरवाची सेवा कशी करावी हे सांगताना म्हटले आहे, या देवाच्या मंदिरात हार, नारळ, खडीसाखर वाहून पूजा करावी. मूर्ती असल्यास रुद्र, मग तो संस्कृत किंवा मराठी असला तरीही चालेल, एक वेळा त्याचे पठण करावे. कालभैरवाष्टक एक वेळा म्हणावे. महामृत्युंजय मंत्र अकरा वेळ म्हणून त्याचा अभिषेक करावा. त्यानंतर नैवेद्य दक्षिणा अर्पण करून भगवान शंकरांची आरती म्हणावी. संकटकाळात विनंती किंवा प्रार्थना केल्यास हा देव पावतो असे हे म्हटले जाते. अतिशय जागृत व शक्तिशाली देव असल्याने अतिसंकट काळात या देवाकडून संरक्षण केले जाते. ज्यांना शक्य असेल त्यांनी दर महिन्याला वद्य अष्टमीला उपवास करून कार्तिकातील कालभैरव जयंतीला उत्सव करून पूजा, अभिषेक, नैवेद्य करावा. घरात मूर्ती अथवा फोटो ठेवावा. या कालभैरवाच्या आवर्तनाने अकरा वेळा म्हणून काहींची हरवलेली मुले मुली घरी परत सुखरूप आल्याचे, काहींचे न मिळणारे पैसे परत मिळाल्याचे, सासू सासरा नवरा वगैरे सुनेला त्रास देताना त्या त्रासातून सुटका केल्याचे, खुनाच्या धमकीतून प्रामाणिक माणसाची सुटका केल्याचे, बाधेमुळे नोकरीवर अकस्मात न जाणाऱ्या माणसांना नोकरीवर जाण्यास प्रवृत्त करणे, मुलांची महिलांची भीती नाहीशी करणे असे विविध चमत्कार अनुभव लोकांना आलेले आहेत. परंतु अंतःकरणापासून श्रद्धा आणि भक्ती हवीच असे दादांनी म्हटले आहे. त्यामुळेच हल्लीच्या धावपळीच्या धकाधकीच्या युगात गुंडांच्या भीतीपासून संरक्षणासाठी माणसांनी, विशेषतः महिलांनी व मुलींनी दररोज एक वेळ तरी हे कालभैरवाष्टक म्हणून आपणाभोवती कालभैरव या देवतेचे संरक्षण कवच प्राप्त करून जीवनात सुखी व यशस्वी व्हावे. काळभैरवाच्या साधनेमुळे प्रकृतीगर्भात मानवाला ग्रासणारे पितृदोष, नजरदोष, ग्रहबाधा, शत्रुबाधा, भूतप्रेत पिशाचबाधा, करणी भानामती तसेच इंद्र कली मायानिर्मित संकट मालिकांपासून मुक्तता मिळते.
काळभैरवांच्या निर्वाज्य साधनेने गमावलेला आत्मविश्वास पुन्हा प्राप्त होतो. मनात भय राहत नाही. आंतरिक विचारात बळ येते. जीवनाचा दृष्टिकोन विशाल होतो. शैतानी शक्तीपासून आत्मरक्षा होऊन अंतर्बाह्य शत्रूच्या पकडीतून मनुष्य दूर जातो. आध्यात्मिक जीवनात रुची निर्माण होऊन कठीण कार्य सहज पूर्ण होतात. आपल्या जीवनावर आपले वर्चस्व निर्माण होते. या देवाच्या उपासनेसाठी ओम काळभैरवाय नमः या मंत्राचा रुद्राक्ष माळेवरती आपण जप करू शकतात. महिलांनी देखील हा जप केला तरी चालतो. भैरव प्रहर हा रात्री बारा ते पहाटे तीन असा असल्यामुळे या प्रहरात भैरव साधना केल्यास अधिक प्रभावी आणि परिणामकारक ठरते.
अशा प्रकारे आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, पीडा, आपल्याला मनामध्ये जी काही अनामिक भीती असेल ती दूर घालवण्यासाठी, आपले मनोबल आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी या कालभैरव देवाची नक्की उपासना करा आणि दररोज एक वेळा तरी कालभैरव अष्टकाचे पठण करा. तर स्वामी भक्त हो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.